हॅलो, नमस्कार सगळ्यांना. पहिल्या पहिल्या मोठ्या व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आजच मी पहिल्यांदा मोठा व्लॉग टाकणार आहे आणि तो असणार आहे तांदळाची खीर आम्ही केटलमध्ये बनवणार आहे हॉस्टेलमध्ये. आज रक्षाबंधन आहे. तुमच्या सगळ्यांना, भाऊ बहिणींना सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही काही हॉस्टेलवरून आज रक्षाबंधनसाठी घरी गेलो नाही, कारण पुढं थोड्याच दिवसात गौरी गणपती आहेत, मग परत खूप सुट्ट्या पडतात, त्यासाठी आम्ही काही घरी गेलो नाही. मी, वृषाली, प्रतीक्षा आणि श्रद्धा आम्ही चौघीजण मिळून इथे तांदळाची खीर बनवणार आहोत. पण मग आता हॉस्टेलवरती खीर बनवायची तर खूप अडचणी तर येणार, कारण घरच्यासारखं सामान तर नसणार. त्यासाठी आम्ही सुरुवातीला तांदूळ भिजत घालण्यासाठी विसरलो, म्हणून आम्ही ते तुपात अगोदर भाजून घेतले आणि नंतर भिजत घातले, त्यामुळे लवकर खीर होते आपली. आता भिजू तर घातले पण ते वाटायचे कसे, तर तुम्ही बघितले त्या पद्धतीने आम्ही मिळेल त्या वस्तूने त्याला वाटलं, चेचलं आणि ते एकदम बारीक तरी झाले नव्हते पण कामापुरते बारीक नक्कीच झाले होते. त्यानंतर त्याच्या पुढची प्रोसिजर सुरू झाली. बेसिक आपण ज्या पद्धतीने खीर बनवतो ना तांदळाची, अगदी त्याच पद्धतीनं केलं, फक्त प्रोसिजर थोडीशी वेगळी, कारण का हॉस्टेलवरती पाहिजे त्या वस्तू अवेलेबल नसतात. त्यामुळं इथं प्रतीक्षा ड्रायफ्रूट्स तुपामध्ये व्यवस्थित भाजून घेत होती, एक जण कोणीतरी तूप टाकत होतं, असं सगळेजण मिळून करत होतं, एकटं असं कोणच नाही. आणि ही मज्जा खूप येते असं काहीतरी करताना. त्यानंतर इथं वृषालीने त्यामध्ये ते वाटून घेतलेलं सामान सगळं टाकलं आणि थोडंसं ते केटल खाली म्हणजे चिटकत होतं त्याला, त्यासाठी पाणी पण टाकून घेतलं आणि तुपात त्याला व्यवस्थित परतून घेतलं. त्यानंतर तुम्ही बघितलं असेलच की आम्ही मघाशी अगोदर दूध उकळून घेतलं होतं केटलमध्ये, मग त्यानंतर हे सगळी प्रोसिजर केली. मग त्यामध्ये आता विलायची टाकलेली आहे आपण आणि वृषालीकड ते आपण मसाला दूध बनवतो ना त्याचा मसाला होता, मग तो मसालासुद्धा यूज करूया म्हणून आम्ही ते सुद्धा टाकलं आणि खूप छान टेस्ट आली होती या मसाल्यामुळे आमच्या खिरीला. मग इथे व्यवस्थित अगोदर पाण्यामध्ये तांदूळ शिजू दिले, कारण का आपण अगोदर खूप वेळ भिजत घातले नव्हते तांदूळ, त्यामुळे इथं थोडंसं जास्त वेळ शिजू द्यायला लागलं. त्यानंतर आपण उकळून घेतलेलं दूध त्यामध्ये टाकलं. दूध शेवटीच टाकायचं शक्यतो, कारण माझी आई अशा पद्धतीनेच बनवते घरी खीर, म्हणून आम्ही पण तीच प्रोसिजर फॉलो केलेली आहे. आम्हाला थोडंसं दूध कमी वाटत होतं आणि खीर पण थोडीशी कमी होईल असं वाटत होतं, त्यामुळे आम्ही त्यामध्ये आम्हाला हवं तेवढं पाणी ॲड करत गेलो. त्यानंतर असं झाकण ठेवून त्याला मस्त अशी एक दणकावून उकळी येऊ द्यायची. आणि केटलमध्ये करत असाल हॉस्टेलवरती तर आवर्जून लक्षपूर्वक त्याला कंटिन्युअसली आपल्याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते खाली चिटकणार नाही. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला साखर ॲड करायची आहे, कारण ते तांदूळ शिजल्यानंतर साखर ॲड केल्यानंतरच त्याची चव एकदम भारी येते.
साखर ॲड केल्याच्या नंतरसुद्धा खूप छान पद्धतीनं आपल्याला शिजवून घ्यायचे, कारण केटल स्टीलचं भांडं असल्यामुळं ते लवकर करपतं आणि आपल्याला शिजेल असं वाटतं पण ते शिजत नाही. एकीकडे आमची खीर शिजत होती तोपर्यंत इथे प्रतीक्षाने मस्तपैकी रक्षाबंधनसाठी ताट करून घेतलं. आता भाऊ तर इथे कोणाचेच नव्हते, आम्ही एकमेकीला सगळ्यांनी राख्या बांधल्या. इथं खीर झाली होती तोपर्यंत ती एका म्हणजे डब्यामध्ये काढून घेतली, कारण पाहिजे तेवढी मेसमध्ये नेण्यासाठी घेतली आणि बाकीची रूमवरती ठेवली. आणि फायनली आम्ही मेसमध्ये जेवायला येऊन गेलो. तर आज मेसमध्ये मेन्यू होता पुरी, बटाट्याची भाजी, त्यानंतर मसाला भात आणि सोने पे सुहागा आम्ही केलेली खीर. त्यामुळे आजचं जेवण खूप छान झालं. Thank you.